नमस्कार सर्वांना. आज न्यू हायस्कूल गदाना या शाळेत अपूर्व विज्ञान मेळावा घेण्यात आलेला आहे आणि या अपूर्व विज्ञान मेळाव्यासाठी आमच्या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर सुंदर प्रोजेक्ट तयार केले. त्याच पद्धतीने त्यांनी ज्या वैज्ञानिक रांगोळ्या आहेत, डायग्राम आहेत विज्ञान पुस्तकातल्या, त्या विज्ञानाच्या ज्या डायग्राम आहेत, जसं की मेंदू असेल, हृदय असेल, मेन्स्ट्रुअल सायकल असेल, डबल फर्टिलायझेशन असेल, पी एस एल व्ही असेल, या सर्वांच्या डायग्राम त्यांनी रांगोळी आणि रांगोळीचे रंग वापरून सुरेख असं रंगसंगती घेऊन त्या ठिकाणी रेखाटलेल्या आहेत. आणि सर्व विद्यार्थिनींनी अतिशय एकाहून एक सुंदर रांगोळ्या डायग्राममध्ये काढलेल्या आहेत. त्या सर्व विद्यार्थिनींचं मी खूप खूप अभिनंदन करते आणि या ठिकाणी विद्यार्थिनींना ऑल the best देते. तर पाहत आहोत ही जी आकृती आहे ही आकृती पी एस एल व्हीची आहे. पी एस एल व्ही म्हणजे सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. जे सॅटेलाइट आपण अर्थ ऑर्बिटमध्ये लॉन्च करत असतो त्या सॅटेलाइटचं लॉन्चिंग या पी एस एल व्ही व्हेकलद्वारे होत असतं. या ठिकाणी वेगवेगळे इंजिनचे पार्ट्स आहेत. First stage engine, second stage engine, third stage engine and fourth stage engine. आणि सुरुवातीला जो आहे हा या ठिकाणी सॅटेलाइट आहे. जेव्हा जेव्हा प्रत्येक इंजिनमधलं फ्युएल संपतं तेवढे पार्ट काय होतात, डिटॅच होतात आणि सॅटेलाइट हा अपवर्ड दिशेने वरती अर्थ ऑर्बिटमध्ये लॉन्च होत असतो. तर ही आकृती काढण्यासाठी दहावी अ या वर्गातील विद्यार्थिनी कल्याणी आढाव आणि तनुजा सराटे यांनी मेहनत घेतलेली आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने सुरेख अशी रांगोळी या ठिकाणी रेखाटलेली आहे. भविष्यातल्या स्पेसमध्ये जाणाऱ्या महिला असू शकतात, मे बी की त्यांची आत्ता ही आकृती असं सांगतेय की आम्ही सुद्धा भरारी घेणार आहोत, सॅटेलाइट सोबत आम्ही सुद्धा या ठिकाणी वरती जाणार आहोत, हे या आकृतीद्वारे त्यांना संदेश द्यायचा आहे. या ठिकाणी आता सेकंड दुसरी रांगोळी आहे आपली डबल फर्टिलायझेशन. या ठिकाणी अँजिओस्पर्म मध्ये डबल फर्टिलायझेशन कशा पद्धतीने होतं हे फर्टिलायझेशन या ठिकाणी दाखवलंय. जसं की पॉलन ग्रेन हा जेव्हा स्टिग्मावर जातो त्यावेळेस तो त्या ठिकाणी जर्मिनेट होतो. जर्मिनेट झाल्यानंतर पॉलन ट्यूब तयार होते आणि त्या पॉलन ट्यूबद्वारे जे एक आहेत स्पर्म आहेत किंवा ओव्हम मध्ये त्या ठिकाणी फर्टिलायझेशन होतं आणि एक सेल आणि पोलर न्यूक्लियस यांच्यामध्ये फर्टिलायझेशन झाल्यानंतर अँटीपोडियल्स तयार होतात आणि त्या ठिकाणी बीज निर्मिती या ठिकाणी होत असते. आणि ही आकृती रेखाटण्यासाठी आमच्या प्रशातील न्यू हायस्कूल गदाना येथील नारायणी चव्हाण आणि वैष्णवी संक दहावीच्या विद्यार्थिनी यांनी या ठिकाणी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या या रांगोळीतून त्यांनी त्या डायग्राम मधून दाखवलं की या ठिकाणी पॉलन सीड्स किंवा बी कशी तयार होत असते फुलामध्ये, याचं अतिशय उत्तम पद्धतीने रेखाटन या ठिकाणी विद्यार्थिनींनी केलेलं आहे. धन्यवाद. नमस्कार. या ठिकाणी आपण पाहत आहोत पार्ट्स ऑफ फ्लॉवर ही आकृती आहे. फुलाचे भाग, वेगवेगळे फुलाचे भाग कसे असतात आणि त्या फुलाच्या भागांचं काय काय कार्य असतं या आकृतीतून या विद्यार्थिनीने रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. दहावीच्या विद्यार्थिनी अलिना बेग आणि मयुरी दिश्वरे. मयुरी दिश्वरे या विद्यार्थिनी या ठिकाणी अतिशय सुंदररित्या फुलांचे भाग दाखवलेले. या ठिकाणी फुलाच्या पाकळ्या आहेत, सेपल्स आहेत, पेटल्स आहेत, अँड्रोशियम आहेत आणि गायनोशियम आहेत आणि हे सगळे पार्ट्स त्यांनी त्यांच्या रांगोळीतून विशिष्ट पद्धतीची सुंदर अशी रंगसंगती त्या ठिकाणी दाखवलेली आहे की सेपलचा हिरवा रंग दिलेला आहे, त्याच्यानंतर जी मधली ओव्हरी आहे त्या ओव्हरीचा रंग हिरवा दिलेला आहे, पॉलन ट्यूब त्या ठिकाणी दाखवली आहे. अतिशय सुंदररित्या ही आकृती या ठिकाणी रेखाटलेली आहे. धन्यवाद. आपण पाहत आहोत या ठिकाणी रांगो-, रांगोळी काढलेली आहे आणि ही रांगोळी आहे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, म्हणजे जी काही मेल फिमेल असतात रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ऑर्गॅनिझम मध्ये, त्याच्यामध्ये मानवी फिमेल मीन्स म्हणजे ह्युमन फिमेलची या ठिकाणी आहे. नमस्कार, बघा या ठिकाणी आपण ही रांगोळी पाहत आहोत ह्युमन एक्सक्रिटरी सिस्टीम म्हणजे किडनी, मानवी उत्सर्जन संस्थेची ही आकृती आहे की मानवी उत्सर्जन संस्था कशा पद्धतीची आहे. या ठिकाणी वृक्क दाखवलेले आहेत, वृक्काचं सेक्शन सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की कशा पद्धतीने रक्त आपल्या किडनीमध्ये शुद्ध केलं जातं आणि रक्तातले घातक पदार्थ, विषारी पदार्थ युरिनरी ब्लॅडर म्हणजे मूत्राशयामध्ये कसे जमा होतात आणि मूत्राशयातून आपण ते शरीराच्या बाहेर कशा पद्धतीने टाकतो, ही या आकृ-, आकृती या ठिकाणी आमच्या दहावीच्या विद्यार्थिनी या ठिकाणी अ, श्रुती जेठे आणि मयुरी बाबासाहेब अदाने या ठिकाणी हिने दाखवलेली आहे. अतिशय सुंदररित्या रंग प-, संगती या ठिकाणी घेतलेली आहे आणि मानवी वृक्क या ठिकाणी त्यांनी विद्यार्थ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला. या ठिकाणी पाहत आहोत मानवी हृदयाची आकृती या ठिकाणी विद्यार्थ्यांनी रेखाटलेली आहे. त्या ठिकाणी त्यांनी रंगसंगती अतिशय सुंदर घेतलेली आहे की कशा पद्धतीने चार कप्प्यामध्ये आपलं हृदय असतं आणि त्या हृदयातून कशा पद्धतीने रक्त हे सगळ्या शरीरभर पसरत असतं. सगळ्यात महत्त्वाचं ऑर्गन म्हणजे पंपिंग ऑर्गन आणि या पंपिंग ऑर्गनद्वारे रक्ताचं सर्क्युलेशन हे थ्रू आउट बॉडी होत असतं. ऑक्सिजनयुक्त रक्त होतं, डबल पटी डबल सर्क्युलेशन या ठिकाणी होतं आणि ऑक्सिजन वापरलेलं रक्त पुन्हा हृदयामध्ये या ठिकाणी जमा होत असतं. आणि ही सुंदर अशी आकृती या ठिकाणी रेखाटली आहे सुषमा होळकर आणि अश्विनी जाधव दहावीच्या विद्यार्थिनी. आणि आपण या ठिकाणी या ठिकाणी पाहत आहोत की ही अतिशय सुंदर म्हणजे अतिशय किचकट अशी रांगोळी आहे. मेन्स्ट्रुअल सायकल, मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजे एम सी, जी महिला वर्गाला येणारी ही पिरियड असतो जो मै-, दर महिन्याला महावारी आपण त्याला म्हणत असतो, म्हणत असतो. दर महिन्याला एक वेळा येणारी पाच दिवसाचं चालणारं हे सायकल म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल. तर मेन्स्ट्रुअल सायकलची आकृती ही अतिशय सुंदररित्या रेखाटलेली आहे. नंबर एकच आकृती आहे. या ठिकाणी विद्यार्थिनीने महिलांमध्ये कशा पद्धतीने मेन्स्ट्रुअल सायकलची सुरुवात होत असते, change in the ovary during the menstruation, ओव्हरीमध्ये बदल होत असतो. प्रत्येक महिन्याला एक ओव्हुल्स आपल्या ओव्हिडक्टमध्ये होत येत असतं, त्याचं मिओसिस पद्धतीने हॅप्लॉइड एक त्या ठिकाणी तयार होतो आणि तो या ठिकाणी येत असतो. Change in the uterus during the menstruation, जेव्हा तो युटेरस मध्ये येतो त्यावेळेस त्याचं फर्टिलायझेशन स्पर्म मध्ये नाही झालं तर पूर्ण या ठिकाणी ओव्हम सोबत सगळं जे काही रक्ताची गादी तयार झाली असती युटेरस मध्ये महिलांची, ती युटेरसचे युटेरस मधली रक्ताची गादी आणि ओव्हम हा अनफर्टिलाइज ओव्हम हा आपल्या पद्धतीने व्यवस्थितरित्या दर महिन्याला बाहेर पडत असतो. जो आपला मेन्स्ट्रुअल म्हणजे ओव्हॅल्युशन पिरियड असतो तो महिन्याच्या मिडला असतो, म्हणजे चौदा ते सोळा मध्ये तो मिड पिरियड या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या मिड पिरियड मध्ये ओव्हॅल्युशन होतो, म्हणजे एक ओव्हरीमधून एक एक हा आपल्या ओव्हिडक्ट मध्ये येतो आणि त्या ठिकाणी स्पर्म जर आला तर स्पर्म आणि ओव्हमचं फर्टिलायझेशन होऊन झायगॉट तयार होतो आणि ह्या झायगॉटचं रूपांतर नंतर एम्ब्रिओ मध्ये होतं आणि एम्ब्रिओ तयार झाला की तो महिलांच्या युटेरसमध्ये स्थापित होतो आणि त्या ठिकाणी नवजात बाळाची ही वाढ त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होत असते. या ठिकाणी पाहत आहोत रेखाटले आहे ती आपल्या दहावीच्या विद्यार्थिनी पद्मिनी जाधव आणि प्रज्ञा गायकवाड या विद्यार्थिनीने अतिशय मेहनतीने या विद्यार्थिनी ही रांगोळी या ठिकाणी काढली. आपण पाहत आहोत या ठिकाणी अपूर्व विज्ञान मेळावा काय असतो आणि या अपूर्व विज्ञान मेळाव्यामध्ये काय होतं त्याचीच ही आकृती या ठिकाणी आमच्या दहावी बच्या विद्यार्थिनी प्र वैष्णवी लहाने आणि गायत्री अधाने यांनी ही दाखवण्याचा प्रयत्न केलेली की आपल्या अपूर्व विज्ञान मेळाव्यामध्ये काय आहे. यांनी काही केमिकल दाखवलेले आहे, तंत्रज्ञान दाखवलेले आहे, सेल दाखवलेली आहे, सगळेच घटक डीएनए दाखवलेला आहे आणि सगळेच घटक या आकृतीमध्ये त्यांनी दाखवले की विज्ञान काय असतं. एका या आकृतीतून विज्ञानाची स्पष्टता त्यांनी दाखवलेली आहे की आपलं विज्ञान म्हणजे काय आहे, विज्ञान तंत्रज्ञान काय आहे हे या ठिकाणी त्यांनी रेखाटले. याच्यात त्यांनी सॅटेलाइट दाखवलेले, याच्यात त्यांनी सोलर पॅनल दाखवलेले, याच्यामध्ये त्यांनी आपली पृथ्वी सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की पृथ्वी ही एकमेव असा ग्रह आहे की ज्याच्यावर सजीव सृष्टी आहे आणि या पृथ्वीची दिवसेंदिवस उन्नती ही फक्त सायन्स आणि टेक्नॉलॉजी याच्याने होते आणि सायन्स आणि टेक्नॉलॉजीचा पृथ्वीला समृद्ध करण्यासोबत किती मोठा हात आहे हे त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. पुढची आपली रांगोळी आहे ती म्हणजे सॉरी मानवी मेंदू. मानवी मेंदूची ही आकृती आहे आणि मानवी मेंदूची आकृती अतिशय सुंदररीत्या या ठिकाणी दाखवलेली आहे. Brain, human brain, medulla oblongata, त्याच्यानंतर सेरिब्रम, पॉन्स, स्पायनल कॉर्ड, आपला fore brain, mid brain and hind brain या ठिकाणी दाखवलेला आहे. अतिशय सुंदररित्या ही मेंदूची आकृती, किचकट अशी आकृती आमच्या दहावी ब च्या विद्यार्थिनी आयशा शेख आणि रुचिता जाधव हिने दाखवलेली आहे. अतिशय सुंदररित्या ही एक काढलेली आहे. त्यांनी मेहनत घेतली, खूप मेहनत घेतली आणि अतिशय सुंदररित्या ही आकृती या ठिकाणी त्यांनी रेखाटलेली आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन. अशाच प्रकारे आपण या ठिकाणी पाहिले की न्यू हायस्कूल गदाना तालुका खुलताबाद या शाळेतील विद्यार्थिनीने अतिशय सुंदररित्या आकृत्या काढलेल्या आहेत आणि त्या रांगोळीच्या साहाय्याने फक्त रंग तुम्ही प्रत्यक्ष ज्यावेळेस पाहाल तुम्हाला वाटणार नाही रांगोळीचा वापर करून काढलेली ही डायग्राम आहे. ही डायग्राम त्यांनी अतिशय सुंदररित्या रेखाटलेली आहे आणि त्यांच्या या सगळ्या कार्याला माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.